कामगार संघटनेने पुकारलेल्या देशव्यापी संपाला वाळूज महानगर परिसरात संमिश्र प्रतिसाद मिळाला. कामगार कायद्यातील बदलाविरोधात दहा केंद्रीय कामगार संघटनांनी बुधवारी देशव्यापी संप पुकारला. या संपामुळे काही बँका बंद ठेवत वाळूज परिसरात संमिश्र प्रतिसाद मिळाला. अचानक बँका बंद असल्याने अनेक ग्राहकांची गैरसोय झाली होती. वाळूज परिसरात काही कारखाने बंद ठेवून या देशव्यापी संपात अनेकांनी सहभाग नोंदविला. याचबरोबर अंगणवाडी सेविका, चतुश्रेणी कर्मचारी, घर कामगार, गिरणी, कंत्राटी कामगार, रिक्षा आणि टॅक्सी चालकांनी या संपाला पाठिंबा देत या संपात सहभाग नोंदविला. देशभरात दहा केंद्रीय कामगार संघटनेचे सार्वजनिक आणि खाजगी क्षेत्रात पंधरा कोटी सदस्य असून गेल्या आठवड्यात ज्येष्ठ केंद्रीय मंत्र्यांच्या गटासोबतच्या चर्चेत अपेक्षित निष्पत्ती न निघाल्यानं या संघटनांच्या वतीने देशव्यापी संप करण्यात आला. काही बँका बंद होत्या तर काही बँकेचं कामकाज सुरळीतपणे चालू होतं. यामुळे देशव्यापी संपाला वाळूज परिसरातून संमिश्र प्रतिसाद मिळाल्याचं चित्र दिसून आलं.
गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मोरया. वेगवेगळ्या गणेश मंडळाचे वेगवेगळे देखावे
आपल्या गणेश मंडळाचे देखावे दाखवा.
आता ए I news चॅनलवर.
संपर्क करा चौऱ्याण्णव तेवीस चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस एकोणपन्नास.